हाय नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. तर झालं का नाही सगळ्या भावा बहिणींचं जेवण? तुमच्या पूनम ताईचं तर मस्त पैकी आताच झालं. चालली जनताचा अभ्यास चाललाय अभ्यास, जनता पार्टी जनता पार्टी. तर भावा बहिणींना मी आताच खाल्लं बाया पौव पौव खाल्लं पौव पियानी केलं तर पौव आणि आपल्या नवीन गॅसवर केलं होतं पौव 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 पौव
पौव म्हणजे काय ग?
पोहे, त्याला पौव म्हणतात आमच्याकडे पौव. तर पोहे के खाल्लं मस्तपैकी असं. आणि काय काय ते ध्यानात आलं हा, सकाळी खाल्लं होतं शिळं पाक आपलं, रात्रीचं राहिलेलं रात्री बी लय भारी बेत बनवला होता तुमच्या पूनम ताईने. काय काय बनवलं होतं सांगा ग,
गवारीची शेंग,
काय काय बनवलं होतं रात्री?
गवारीची शेंग, भाकरी, अजून भरीत, वांग्याचं भरीत, वांग्याचं.
गवारी शेंग, भरीत, भात, भरीत, भात.
वा त्याला माहिती नाही, त्याची सांगते ती सांगतोय. काय काय बनवलं होतं ग?
गवारीची शेंग, भाकर, वांग्याचं भरीत.
हा तर मस्त असं वांग्याचं भरीत करून रात्री शेंगदाण्याची चटणी मिसळून चुलीत वाजलेलं भरीत आणि ती नादच नाही करायचं असं बनवलं होतं.
कणसं खाल्लेली.
आणि आणि कणस भाजलेली ती काय हिने खाल्ली कणस रात्री, मी नाही खाल्ली बाया कणस, पोटात दुखायला कारण म्हणलं नको मला. तर मग रात्री जेवणाचा व्हिडिओ काढायचा होता मला पण नाही काढला. म्हणलं चला जाऊ द्या. ती काय झालं लय डीजे हिन वाजत होतं. आता लग्नाचं प्लेट चालल्यात ना सारे आमच्या वस्तीवर तर मरणाची लग्नच लग्न आहे, पण मी तुमच्या दाजीलाच लावते, मी काय जात नाही कुठं. आणि मला आहे ना उन्हात जास्त फिरू बी वाटत नाही. आणि शिवाय काय होतं की मला आहे ना भाऊ बहिणींनो घरातली कामानीच ही भेटत नाही, त्याच्यामुळं मी तुमच्या दाजींलाच लावत असते.
आता ती
तर लग्नाचं डिजेन फिजेन वाजत होतं. हे काय आताच पियालाय रस उलसा पोहे आणि रस.
मम्मी आता उष्णता सुटली काय ग?
हा उष्णता सुटली आता, आता पुढच्या वर्षी थंड सुटत.
पावसाळा मग
तर भाऊ बहिणीनं आज तुमच्या पूनमताईने एक प्लॅनिंग केलं या. काय प्लॅनिंग केलं या?
हा हा
काय प्लॅनिंग केलं या?
सांगू
प्लॅनिंग
हा
मी सांगू
कसला?
मी आता वाढवते आणि तुम्हाला काय म्हणते या,
मी सांगू काय मी सांगू
हा, जाऊ की,
काय म्हणते या?
जाऊ ना.
अगं पण नाव काय, मी काय म्हणती सांग की.
मी सांगू
हॉटेलमध्ये जायचं डिनरला, रातचा डिनर.
हा डिनर करायला हॉटेल मध्ये चला म्हणलं, हॉटेल मध्ये.
पंचमी हॉटेल
चला ग चला जेवायला हाटीला तर चला असं म्हणते, पण ऊन लय लागतंय. आज तुमचं दाजी काय उन्हाचं नको म्हणते या, तर म्हणलं थोडं ऊन उतरू द्यावं आणि मग जावं. तर पुरीला आल्यापासून बऱ्याच दिवस झालं, बऱ्याच दिवसापासून म्हणते आज नेन उद्या नेन, आज नेन उद्या नेन, पण काय जाणं काय व्हायना भाऊ बहिणीनं, कारण की माझ्या पण माग मसाल्याचा ह्याचा राडा आणि पॅकिंग अन कुरिअर अन कपडे शिवायची हो का. आता सध्या माझं फॉलन तीन करायचं चाललेलं काम आहे, पण मग तेवढ्यातली तेवढ्यात वेळ काढून मी आपला काय म्हणतात त्याला जेवायला पोहे खायला आली होती पोहे.
सर सर सात रुपयाचा मेनू.
तर आता पुरीला म्हणलंय उरका. तर आज मला असं वाटतंय की जरा अय मी काय खाऊ ग, मी काय खाऊ ग आज
मटनची थाळी,
वांग्याचा वांग.
हा?
मटनची थाळी.
वांग.
तर काय का मला एक म्हणते वांग खाणी, एक म्हणते मटणाची थाळी खा.
मम्मी दोन्ही खा, वांग पण खा, मटण खाई पण खा.
आणि तू काय खाणार ग?
मी आहे ना खिचडी खाणार.
शाबूस तांदळाची मग
नाही भात.
भात खाणार म्हणते. तर हो का माझं ही चाललंय फॉल ही बसवायचं साड्यांना. हो का साड्यांना फॉल बसवला तिथं एक आहे मिशनीवर, तर फॉल बसवायचा आहे मला. तर म्हणलं चला सकाळपासून काय तुमच्या पूनमताईने व्हिडिओ नाही टाकला भावा बहिणींनो, म्हणलं एक व्हिडिओ टाकते मस्त असा, म्हणजे कसं वाट बघतात व सगळी भाऊ बहीण. आणि त्यात काय होतं मला काय टायमाला लय जरा उशीर होतो ही टाकायला, व्हिडिओ टाकायला, आणि मग उशीर झाला ना की मग काय होतं भाऊ बहीण वाट बघत बसत्यात व्हिडिओची, मग त्याच्यामुळं जरा प्रॉब्लेम होतो. तर फॉल बसवायचं चाललंय माझं काम. आणि ही काय होतंय, ही मशीन जरा लय आवाज देती बघा, ही मशीन जरा लय आवाज देती. पिकोची मशीन आहे, जुनी मशीन होती पूनमताई तुमची, ह्याच्यावर पहिली शिलाया करायची, तर ह्याच्यावर शिलाया केल्यात मी पहिल्या, नंतर मी घेतली नवीन मशीन, ती शिलाईची नवीन मशीन नंतर घेतली ना. तर साड्यांना फॉल ही करायच्यात, जम्पर शिवायच्यात, बरंच असं काम आहे मला. तर तुम्हाला सांगते, म्हणलं चला आज जरा वेळ काढून म्हणलं पुरींला बी जरा बाहेर, आता बाहेर फिरायला तर आपण कुठं जात नाही भाऊ बहिणीनं, तुम्ही तर बघताय कुठं नसती तुमची पूनमताई, आणि पुरी सुद्धा आपलं घर सोडून कुठं नाही जात.
कोणाच्या इथं जाणे नाही येणे नाही, कोणचा नातेवाईक नको कोण नको, आपलं घर भलं ना आपण भलं. पहिल्यापासून तुमच्या पूनम ताईचं बी तीच आहे आणि पोरी पण आपल्या घरीच असते ते. आता बघा उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहेत भावा बहिणींनो, उन्हाळ्याच्या सुट्ट्या असून पण आहे का कोण कुठं आहे का नाही घरीच आपल्या. तसं आपण कुठं जात बी नाही येत बी नाही. तर म्हणलं चला आ पुरीला हाटेला जरा जेवाय न्यावं, पण अजून नक्की कन्फर्म नाही केलं. आणि जर गेली तर तुम्हाला व्हिडिओ तर टाकणारच मी, व्हिडिओ तर काढीनच. तर कसं काय वाटतंय तुमच्या पूनम ताईने केलेलं प्लॅनिंग, हा जेवायला हाटेला जायचं नक्की सांगा. आणि जर नाही गेलो तर घरीच काहीतरी चांगला असा बेत बनवावा लागल. पण काय बनवावा आता? काल नवीन शिगडी आणलेली आमच्या बऱ्याच भावा बहिणीनं विचारलं पूनम ताई केवढ्याची शिगडी लय भारी आहे आमच्या. आता काय काय बहिणी म्हणतात आमच्यात पण आम माझ्याकडे पण अशीच आहे. तर शिगडी कशी काय वाटली ती मी त्याची किंमत म्हणजे अडीच हजार रुपयाची आणली, जास्त सांगत होते पण ती वळखतात ना आपल्याला, त्याच्यामुळं कमी केलं. तर कितीपर्यंत बसत्या तशा शिगड्या मला नक्की सांगा, का मला महाग बसली. आता सकाळपासून बघा माझं हीच काम चालू होतं, त्याच्यामुळंच रातचं शिळं पाक खाल्लं. पियाने बी नाही नव्हतं केलं, पियाने मगाशी पोहे केलं, पियाने नाही स्वयंपाक केला. पुरी बी माझी वाट बघत बसतात भाऊ बहिणीनो, काय करायचं सांगा बरं तुम्ही. मी तरी कोणचं म्हणून काम करू, वैतागून गेली आहो मी. तर संध्याकाळी जर समजा आपण जेवायला बाहेर गेलो तर नक्कीच मी तुम्हाला व्हिडिओ काढून टाकीन मस्त असा बेत हाटेलातला. आता मी प्रत्येक वेळेस हाटेलात गेल्या काय मटण ही घेऊन खात नाही, पण आज विचार केलाय मी की मटण मटण खावं म्हणून असा विचार केलाय. तर बघू आता काय निर्णय होतोय, नियोजन होतंय बघू, ती तर तुम्हाला दिसलच काय नियोजन होतंय ती.
तर स्व साडीला फॉल आता ह्या म्हणजे हे करून घेते आधी, म्हणजे कसं आपलं फॉल बसावला ना, एक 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 काम हलकं करायचं व. आता परत दोन दिवस तिकडं ह्याला गुतावं लागत. सांडगं संपलं ना आता, सांडगं पण संपलं, ऑर्डरला दिलं सगळं सांडगं, आता सांडगं परत करावं लागते आणि सांडगं करावं लागते आणि मसाला करावा लागल. चटण्या आहेत काय थोड्याफार शिल्लक, त्याच्यामुळं चटण्यांचं काय नाही लगेच, पण जी संपलेलं आहे ती मटेरियल तर उपलब्ध करावं लागेल ना आपल्याला. त्याच्यामुळं तुमच्या पूनम ताईचे जरा भाऊ बहिणीनं गडबड चालू आहे, बाकी दुसरं काय नाही. तर बसावलाय हो का ह्याच्यावर मिशनीवर फॉल, आता ह्याला हे करून घ्यायचं. आता ह्याला वरून दोर टाकून घ्यायचं, झालं मग काम. आता तुमचं दाजी तर सकाळपासून बसल्या तर दळण नीट करत नीट करत दाजींला दिलंय दळण नीट करायचं काम. हो का, ही शिलाईचं मशीनीचं चाललंय माझं. आणि काल शिगडी आणलेली तर आमच्या बऱ्याच भाऊ बहिणीला आवडली पॅकिंग. हे काय शिपी आणि केलं पोहे आता साऱ्या ह्याच्यावर राडा केलाय हो का, दिसतंय का? अजून भांडी हिन गा घासायची ती. ऊन तर एवढं आहे ना, भरपूर ऊन आहे, त्याच्यामुळं मग उन्हात तानाच्या मग पुरीला पुरी करतात ना झाडून भांडी, मग ऊन उतारल्यावरच म्हणत असते करा. होय, ऊन उतारल्यावरच करायला लावत असते पुरींला काम. दिवसभर नाही त्या काय नसतात काम पुरींला दिवसभर, काय असतात काम दिवसभर तुम्हाला? होय, खायचं धिंगाणं घालायचं बस एवढंच काम आहे. हाय का नाही? बोल की बोल जरा मोहर, डोकं सकट इचरायचा कटाळा येतो या.
हा
आता एकीनं विचारलं ती गाणी म्हणून म्हणून असते, म्हणून दाखवू का ती ती मग अशी कोणची गाणी म्हणलेली तू, गुलाबी साडी, परत ती काय त्याचं नाव, हा म्हण बरं, चल बरं.
विचारलं काय? तुझी लाली तुझी थट्टा तुझी मस्करी श्री हरी, तुझी थट्टा तुझी मस्करी. मम्मी तुला काय सांग ना, मी बघते.
अगं बघू दे की.
अशी आणि परत आहे ना असं कर.
होय
कशी अशी काय केलं ग?
ए ए बघू काय, हा नाच.
कधी केलं? तुझी थट्टा तुझी मस्करी श्रीहरी, तुझी थट्ट तुझी मस्करी श्रीहरी, इथं कानात तुझी रे नाही परी, इथं कानात तुझी रे नाही परी, नाही दिसली माझी बांगडी बांगडी बांगडी. हं, होठाची लाली मी कानाची बाली, हातात सोन्याची घडी पाहिजे, नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे.
तिला किती हसायला बघ.
अं, गुलाबी साडी आणि लाली लाली लाल, दिसते मी भारी, राजा फोटो माझा काढ.
झालं वय?
हा.
बघितलं का कशी डान्स करते? आ, असं जमलत का तुम्हाला? होय, जमत का तुम्हाला?
मग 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 मग
तुम्हाला येत काय? किती हुशार हाय.
लय लय हुशार.
हा कोण लय हुशार आहे ना?
तू आंबा उठ परत जाऊन कर ना.
<laughs>
जा ना.
ए नको.
जा.
अरे मला नाही अभ्यास <laughs>
शायनिंग. मम्मी नाही, थोडं एका डान्स एका डान्स.
हा म्हणून नुसती शायनिंग.
अय, तू कर ग.
येत तर काय नाही.
मम्मी, हिला करायला लाव ना.
मी म्हणलंय का आम्हाला येतंय
तिला नाही येत, उठ बरं तू.
तिला लाज वाटते.
म्हणून? मी म्हणलंय का आम्हाला येतंय म्हणून?
तुला ते गाणं शिकायला लावलंय मी,
माझ्या हातात मोबाईल द्या, मग मी देते गाणं लिहिते.
लिहून घे आधी, पाठांतर करायचंय.
थांब, देते तुला मोबाईल.
लिहून घ्यायला साठीच मोबाईल द्या.
चला मग भावा बहिणीनो, कसं वाटतंय आजचं प्लॅनिंग नक्की सांगा. माझं काय घडीत नियोजन बदलतं.
म्हणजे तुम्ही बसा घरी, आपण कधीतरी जाऊ. आता येते मी जाऊन, उशीर झालाय.
<laughs> राईट सांगितलं अपूर्वाने. काय म्हणते?
अगं अं, आता लय उशीर झालाय, मी येते जाऊन, तुम्ही बसा घरी. आम्ही आता कधीतरी नेऊ तुम्हाला हॉटेलमध्ये जेवायला. लय उशीर झालाय, त्याच्यामुळे लवकर जावं लागेल, तुम्ही बसा.
हा मग आता ह्यांनी नाही उरकल्या बसू का ह्यांना गुळगुळ गुळगुळ करत? माझ्या माग काम असते, मला काय ह्यांच्यासारखं आहे का भावा बहिणीनं? उरकायचं किती काम असतात माया माग. हा आता बेलण्यानं थोडी अपूर्वाला हात लाटा खांदा लाटायला लावते हो का, लय दुखायला लागलं या मिशनी बसून बसून.
माझं दुखायला लागलाय.
तू काय म्हातारी झालीस काय माझ्यावानी? होय ग, क्या बोलती?
मग मी अजून म्हातारा व्हायला लय टाइम आहे.
थांबे, आव आवाज कशाचा येतो बाहेर बघ. तिने कॉक चालू करून दिला काय बघ त्याचा, का पाणी सुटलंय? हा
आम्हाला जाऊन बघावं लागल.
चला मग भाऊ बहिणींनो, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत सगळ्यांना काय बाय बाय.